पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या हस्ते आज पुणे विमानतळाच्या टर्मिनलचे उद्घाटन ऑनलाईन पद्धतीने होणार असून या कार्यक्रमास राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस व अजितदादा पवार हे उपस्थित राहणार आहेत. पुणे विमानतळाच्या टर्मिनलचा एकूण चारशे पंच्याहत्तर कोटी रुपये खर्च करण्यात आलेला असून एक सुसज्ज टर्मिनल या ठिकाणी उभारण्यात आले आहे. अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व मित्रांनो, वेळ मिळाल्यास आपण खाली कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंटही करू शकता.
आणि बुलेटिनची सुरुवात करणार आहोत एका महत्त्वाच्या बातमीनं, कारण मागील काही दिवसांपासून प्रलंबित असलेल्या पुणे विमानतळाच्या नव्या टर्मिनलचं आज उद्घाटन होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ऑनलाईन याचं उद्घाटन होणार असून चार ते सहा आठवडे सुरक्षा चाचण्या पूर्ण केल्यानंतर नव्या टर्मिनलवरून उड्डाण सुरू करण्यात येणार आहे. पंतप्रधान मोदी एकाच वेळेस ग्वाल्हेर, पुणे, त्याचबरोबर आदमपूर, कोल्हापूर, जबलपूर, दिल्ली, लखनौ या विमानतळावरील नवीन टर्मिनल आणि अलीगड, आझमगड, चित्रकूट, मुरादाबाद आणि श्रावस्ती या विमानतळांचं उद्घाटन करणार आहेत. तर नवीन टर्मिनलसाठी एकूण चारशे पंच्याहत्तर कोटी रुपये जे आहेत ते खर्च करण्यात येणार आहेत. ते या टर्मिनलचं उद्घाटन केलं जाणार आहे. अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस दोन्ही उपमुख्यमंत्री यावेळेस हजर राहणार आहेत. पंतप्रधान मोदी ऑनलाईन या टर्मिनलचं उद्घाटन करणार आहेत. पुणे विमानतळाच्या टर्मिनलचं उद्घाटन पंतप्रधानांच्या हस्ते केलं जाणार आहे. तर नवीन टर्मिनलसाठी एकूण चारशे पंच्याहत्तर कोटी रुपये खर्च करण्यात आलेले आहेत आणि या टर्मिनलसाठी अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस हे सुद्धा उपस्थित राहणार आहेत.